नमस्कार मंडळी, आज बघूया अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मस्त खमंग कुरकुरीत असा चिवडा, तोही अजिबात तेलकट न होणारा. तर हा चिवडा कसा करायचा चला तर बघूया. तर इथे मी डाएट पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे कोणते असतात, जे आपण कांदा पोह्याला पोहे वापरतो ना तेच पोहे पण भट्टीमध्ये भाजलेले असतात, त्यामुळे छान कुरकुरीत असतात, तेलात वगैरे अजिबात तळावे लागत नाहीत. तर छान कुरकुरीत आहेत, मी खाऊन देखील पाहिले आहेत, तरी देखील आपण हलकेसे ते भाजून घेणार आहोत. त्याआधी ते स्वच्छ एकदा चाळून घेते, म्हणजे त्यामध्ये काही चुरा असेल तर तो निघून जाईल. आता पोहे चाळून आणि निसून घेतलेले आहेत. आता कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल, अगदी 1 टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून इथे मी मीठ घातलंय. आता हे पोहे जे आहेत मस्त भाजून घ्यायचे आहेत. अगोदरच ते कुरकुरीत आहेत, पण आपला चिवडा अजिबात नरम नाही पडला पाहिजे, त्यामुळे हलकेसे भाजून घेत आहे. अगदी 5 मिनिटं भाजून घेतलेले आहेत, बघू शकता मस्त कुरकुरीत झालेत, काढून ठेवूयात. आणि आता एका दुसऱ्या कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. गॅसची फ्लेम अगदी कमी आचेवर करून 1 वाटी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता हा चिवडा जो आहे घरच्यांसाठी बनवला आहे, विशेष म्हणजे माझ्या मुलीसाठी. तिला डाळ्या वगैरे आवडत नाहीत, तर तिला जे आवडतात ते पदार्थ यामध्ये घातले. तर किशमिश आणि पातळ खोबऱ्याचे काप जे आहेत अगदी अर्धी अर्धी वाटी घेतलं. तुम्ही सगळं साहित्य एक एक वाटी घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये काजू बदाम देखील ॲड करू शकता, मी नाही घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे 2 वाट्या मक्याचे पोहे चांगले तेलामध्ये तळून घेतले. आता सगळं साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचे. आता मस्त हा चिवडा चटपटीत होण्यासाठी इथे घरात उपलब्ध असलेले मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये हळद, धने पावडर, जिरे पावडर, आमचूर पावडर, लाल तिखट आणि त्याचबरोबर गरम मसाला घेतलेला आहे. सगळ्यात आधी एक 4 ते 5 टेबलस्पून तेल घ्यायचं, त्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे आणि 1 टेबलस्पून बडीशेप छान तळून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये कोरडे मसाले आणि मीठ घालून मस्त असे ते तेलामध्ये तळून घ्यायचेत, कारण तेल चांगलं कडकडीत गरम असतं ना, त्यामुळे मसाले लगेचच होतात. आणि आता ते चिवड्यावर घालून मिक्स करून घ्यायचं हलकंसं. आणि इथे मी बडीशेप, साखर आणि लिंबू सत्व एकदम मिक्सरला लावून बारीक करून घेतलंय. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. मीठ घालायचे चवीनुसार आणि मस्त असा आपला हा जो कांदा पोह्याचे पोहे असतात ना, त्या पोह्यांचा, काटेरी पोह्यांचा किंवा डाएट पोह्यांचा हा खमंग कुरकुरीत चिवडा तयार झाला. दिवाळी आहे आणि मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तेव्हा फटाके दुपारी काय रात्री काय फुटतच राहतात आणि माईक जरी लावला तरी फटाक्यांचा आवाज येतोच. दिवाळी आहे तर आवाज तर येणारच नाही का. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हा मस्त खमंग अतिशय कमी तेलकट चिवडा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. तर कांद्या पोह्याचे पोहे जे असतात ना ते तळत बसण्यापेक्षा तुम्हाला जर हे डाएट पोहे मिळाले ना तर अगदी कमी तेलकट चिवडा तुम्ही बनवू शकता आणि चवीला पण भारी होतो. आवडल्यास नक्की लाईक करा. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.